बा शिवलाल, हे कसं रे बा, गावातले लोक का बैठका घेऊन राहिले का? हा, असं मांडा न तसं मांडा न असं म्हणा, आता भाऊचं कसं होईल? हो का शिवलाल, बंद्या गावातले लोक एक झाले ना बाबा. हो, शेतकरी शेतकरीच बोंबलून राहिले गड्या. यंदा भाऊचा काही मेळ नाही येत गड्या शिवलाल.
तुम्ही काही टेन्शन नका घेऊन रे, यावेळेस भाऊच निवडून येतील. हा, बंदे पैशाने तोंड बंद केले यायचे की झालं गड्या, पैशाचे भुकेले हे, पैशासाठी करतात हे बैठका न फैठका. हा, काय दम आहे बे यायच्या? हा?
बा शिवलाल, बंद गाव एकत्रित आलं ना रे बापा. हा, यंदा काही मेळ नाही येत असं वाटून राहिलं गड्या मला.
अरे गड्या बबन, माऊली, एवढे काही घाबरू नका तुम्ही, यावेळेस आपले भाऊच निवडून येतील. टेन्शन नका घेऊन तुम्ही. भाऊ जो का पैसा कमी आहे का? पैशाने तोंड वरून रे यायचे. हा, पैसा दिला की बरोबर मत मारतात ते. टेन्शन नका घेऊ तुम्ही, घाबरू नका.
ते तर टेन्शनच आलं बा. भाऊचाही काही फोन नाही बा. पैसे कधी पाठवतात भाऊ, काय काही माहित बी नाही बा. हा, काय बा, लाव ना भाऊले फोन. लाव बरं शिवलाल, फोन लाव बरं भाऊले. ते पैशाचं काय झालं म्हणा, कसं मग यायले कसं मतदानाच्या अगोदर पैसे द्या लागतील ना, यायचे तोंड भरा लागतील ना, नाही तर मग हे दुसरीकडे कलतीन बरं. हा, हे गावातले लोक बताला आपल्या.
थांब, आता फोन लावतो मी, आता भाऊले फोन लावतो. हॅलो भाऊ, शिवलाल बोलून राहिलो.
बोला बोला शिवलालजी, बोला.
अरे काय भाऊ, तुम्ही अजून पैसा पाठवला नाही बा, दारूचे बॉक्स पाठवले नाहीत, लोक कावकाव करून राहिले ना. हा, यायले जर पैसे न दारू भेटली नाही ना तर हे मत नाही मारतीन बरं तुम्हाला. लवकर पाठवा तुम्ही. हा, तुम्हाला जर निवडून येत असेल तर.
हो हो शिवलालजी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आज रात्री तुमच्या गावातच गाडी पाठवतो मी, पैसे पाठवतो आणि दारूचे बॉक्सही पाठवतो. तर एक गठ्ठा मतदान झालं पाहिजे बरं आपल्याला, मतदान फुटलं नाही पाहिजे. पैसा किती लागो, किती मागत, हा 500 रुपये मत असेल, कोणी देत असेल तर आपले 1000 रुपये द्या, पण कसं सारं मतदान आपल्याकडेच बरं.
नाही भाऊ, तुम्ही काहीच काळजी नका करू, फक्त पैशाची गाडी पाठवा आणि दारू पाठवा. हा, मी काय पुढचं कसं सांभाळायचं मी सांभाळतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ त्याचं. हा, तुम्हीच निवडून येसान यावेळेस, टेन्शन नका घेऊ. फक्त कसं आमच्या मागण्या पुऱ्या करा बा. <laughs> कसं हं? आमचं थोडं, आमच्यावर थोडंसं लक्ष द्या, म्हणजे तुमची हा छत्रछायाखाली आम्हाला ठेवा तुम्ही.
शिवलालजी, तुम्ही टेन्शन ना घेऊ, आपली गाडी घेऊन जाईल आणि तुम्हाला जे काही लागेल की नाही ते तुम्हाला दिल्या जाईल, तुम्ही टेन्शन ना घेऊ. हा चला मग ठेवू फोन. हा चला मग करा कामा आता.
हो भाऊ, हो हो.
म्हणतात रे बा भाऊ, काय म्हणतात?
भाऊ म्हणतात दिवसा पैसा नाही पाठवले जात, कसं चेकिंग गिकिंग चालू आहे ना, तर कसं रात्री येईन गाडी आपल्या गावामध्ये. हां, तर रात्री आपल्याला कसं पैसा घ्यायला जाणं आहे बरं आपल्या बस स्टँडवर. हो, उठ जा, नाही तर मग कसं घरीच राहायचा झपेल हो.
शिवलाल, तू काय टेन्शन ना घेऊ, आम्हाला आवाज दे फक्त, आम्ही हजर होता. चाल मग घेऊ काय आम्ही? हा, गावातली हाल हवाल पाहतो ना, काय चालू आहे काय नाही तर.
हो, या या. हा, रात्री भेटू आपण.
हो शिवलाल.
तर आता या भाऊच्या पैसेत मले सरकं करून घ्या लागीन, अर्धे वाटा लागतीन, अर्धे घरात घाला लागतीन आता. आणि बबन्यान माऊलीले कसे थोडेसे थोडेसे द्या लागतील. हां, कसं मग पुढचे 5 वर्ष आपल्याला घोर नाही, कामाला जायचं काम नाही, असं करा लागेल. नाही तर मग काय, हो तसे फिरता यायच्या मागं.
पाय रे बबन Mauli bhau काय बेकार आत तर पाय, ॲम्ब्युलन्समध्ये पैसा पाठवला. भाऊचं डोकसं कुठे चालील काही सांगता येत नाही रे बाबा. ॲम्ब्युलन्स काही कोणी चेक करत नाही. हो पाय पाय भाऊचं डोकसं.
हो ना बापा शिवला रे बापा, ॲम्ब्युलन्स मध्ये मला वाटलं बा कोणी पेशंटच आणलं का बा, पेशंटला न्यायला आली का ॲम्ब्युलन्स, उतरला का याच्यात तो पैसा आणि दारू आहे बाबा. भाऊ हा यायला ॲम्ब्युलन्स मध्ये पैसा. भाऊ अशा 40-50 ॲम्ब्युलन्स बुक करेल भाऊ ना, तुम्ही टेन्शन ना घेऊ. हा आता साऱ्या गोष्टी तुम्हाला ॲम्ब्युलन्स मधूनच भेटतील बरं. हा दारू लागेल, पैसा लागेल, हा मटन फटन हे सर्व कसं ॲम्ब्युलन्स मध्येच वायना चालू आहे आपल्या.
बाबा भाऊच्या दिमागाला जोड नाही बापा. भाऊ काय करतील याचा अंदाजच नाही बापा हो. हा किती खतरनाक काम आहे रे देवा हे. डायरेक्ट ॲम्ब्युलन्स <laughs> माले लगा पेशंटले न्यायला ॲम्ब्युलन्स भेटत नाही अटीचा, पण अटीचा पैसा वायाला ॲम्ब्युलन्स आहे बा. भाऊचा जलवा आहे पण.
भाऊ लवकर कसं पैसे काढून घ्या. हं काय ते तुम्हाला करायला आता करून घ्या तुम्ही, आणि मला झटकन जाऊ द्या बा, कसं काही सांगता येत नाही कोण कोण येईन तर कसं तुम्ही फरार व्हा लवकरच, मला होऊ द्या. असं टाइमपास काय करू नका बा, गप्पा गप्पा.
भाऊ तुम्हाला नाही थांबवत आम्ही, तुम्हाला आता देतो आम्ही लावून. हो बाबा माऊली घे बर पैसे, घे बर, काढ बरं ते लवकर झटकनी बाहेर काढ लवकर ते पैसे.
हो रे हो रे बा शिवला, काढतो काढतो बा पैसे, पण पैशाचं पोतं वळ रे. हो.
हो ड्रायव्हर भाऊ तुम्ही जावर लवकर आता, कसं कोणी आलं ना ठीक गडबड होऊन जाईल. हा कसं तुमची बदनामी ना आमची बदनामी माहीत पडेल बाबा गावात. लवकर निघा तुम्ही आता.
मी जातो जातो. तरी लगा शिवला लगा एवढा पैसा माझ्या जिंदगीत पाहिला नाही लगा, पोत्यात पैसा लगा पोत्यात. हो ना रे बापा शिवलाल, पोतेचे पोते पैसा आहे ना रे गड्या, कुकून आणला असेल रे बाबा भाऊन पैसा एवढा लेका, पोतो भर पैसे मी आले का बाजारची थैली नाही पाहिली रे अजून पैशाची भरून.
का पाहिलं तुम्ही भाऊचं लय माल आहे बाबा, हे तर फक्त पोत्या ना पण टरकानं पैसा आहे भाऊच होय. हो किती मांग किती पैसा आहे. हा फक्त आता काही बडबड करू नका अडीचा, चला निघा हटून आता झटकन ये.
गड्या पण कसं आता काय बंदीच पैसे गावात आटता का येड्या. हं अर्धे पैसे कसं आपण तिघात वाटून घेऊन अर्धेच गावात वाटू आपण. हा भाऊ भाऊचं सारखं करून आला, आपण आपलं सारखं करू. आता आपल्या हाती कसं आलं हे तर बा शिवलाल कसं वाहत्या गंगेत घे हात धुवून आता, कसं डबल डबल काही गंगा आपल्या हाती लागत नाही बरं. हा पाणी आटलं तर काही सांगता येत नाही. तर कसं हे पोता आपल्या घरी येईल आता, अर्धे पैसे गावात आणि अर्धे पैसे आपल्या घरी.
<laughs> मी काय सोपी हो का मग, मी काय वाटणार हो का लोकायले? अरे यातले अर्धे जरासे वाटायचे 5% पैसे आणि 95% घरात घालायचे. मग हे 5 वर्ष का आपल्याला हेपलतात काय? हा एकदा निवडून गेले की ते बरोबर शाळा फिरू तुम्ही. चला लवकर उचला पोतोटून, हा निघा. कोणी आलं गावातलं जाऊन बोंबीन नको.
अरे बा चालता आजोबांनी तो पैसे बेजा वजो असते रे बाबा, ढोरासारखंच ओझ आहे का हे तर, जसं काही ज्वारीच पोता आहे बा. काय का मला वाटलं बा पैसे हलकेच असतात काय, बेजा बेजा बेकार अरे बाबा ह्या नाही बोललं काय या बबन्या डोक्या द्यायला बोललं तर बाहेर पोतं.
बा लक्ष देता आमच्याकडे, भाऊ उभे आहेत बरं. हा, भाऊले शिक्का पडला पाहिजे यंदा तुमचा.
भाऊ असं तुझ्या दादा असो बाबा उभा, पण मा काय फायदा आहे? हा, माही तर चांदी नाही झाली ना अजून, आणि तू तर शिक्क्याची गोट करून आला बाबा.
हो बोडे बा, तुमचं काम होऊन जाईल ना राजा, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिलो हो बाबा. <laughs> तुमचं काम करायलाच तर येलो आम्ही एटीसा. किती पाहिजे सांगा, आकडा काय आहे तुमचा?
जे काही दरवर्षी ठरेल आहे त्याप्रमाणे द्या बुवा. हा, कसं आपलं काही अडून पाहत नाही आपण, पण कसं मग ते कसं पिल्लू बी लागते बरं आपल्याला. ह, कसं ते पिल्लाचे लक्षात ठेवा जरासं.
बुडोबा, पिल्ला गिल्लाबद्दल काही विशेष ना करू. रोज मा घरी येत जा संध्याकाळी, हा, दोन पिल्लं घेऊन जाता तुम्ही. कसं आता किती पाहिजे ते सांगा तुम्ही, किती पाहिजे तुम्हाला नोटा? पण कसं शिक्का कसं भाऊलेच पडला पाहिजे बरं. हा, नाही तर माणसाने इकडे तिकडे, भाऊ निवडून आले पाहिजे त्यावेळेस.
नको टेन्शन घेऊन न शिवला आल्या मा शिक्का तुलेच बाबा. आता दरवर्षी तुलेच मारत आलो बा, यावेळेस तुम्हालाच मारीन मी. आता ज्याचा खातो त्याचा तर गा लागीन ना बाबा. हा, कधी मी असं केलं का, फालटी काम केलं का मी ना? तुले तर माहीत आहे.
हे तर मला सारं माहीत आहे, पण मग कितीचा आकडा काय, किती द्या लागतात तुम्हाला? हं? काय म्हणजे काय ठरवलं काय तुम्ही?
हो Shivlal, घेतो तो सही मी, पण कसं गावात माहीत नाही पडलं बाहेर बा मी घेतले म्हणून ना गावातल्या साऱ्या लोक एकी झाली बाबा. कसं मा घरावर फरार बहिष्कार बहिष्कार टाकतील ना, तो घोर होईन बाबा. कसं हं? चुपचाप आहे अशीन तर आहे बा, घेतो मी, नाही तर मग काही घेत नाही मी.
टेन्शन ना घेणं बुडोबा, कुत्र्या बच्च्याला माहीत नाही पडू देत मी. हा, तो मुकोट्याने घ्या तुम्ही आणि बाजूले व्हा. किती पाहिजेत ते सांगा ना.
दे 10,000 रुपये.
1000 रुपये घ्या आणि गुपरा. हा, भाऊले शिक्का मारजा. हा हा, मागच्या वर्षीपेक्षा 500 शिल्लक दिले म्या यंदा. हा, घरातले बंदे शिक्के कसं पडले पाहिजेत भाऊले. आणि तुम्हाला कसं दारू मारू लागत असेल तर येऊन जा आपल्या घरी. हा, दारू भेटून जाईल तुम्हाला.
बाबा हजारातच गुंडायला तुला तर.
अरे 1000 रुपयेच खूप झाले ना हो, लय मोठे पैसे आहेत 1000 रुपये. हा, ते कसं दारू मारू पाचतो, तुम्हाला टेन्शन नाही घेऊ ना. चला मग येतो आम्ही हं. फक्त भाऊली शिक्का मारजा.
हो हो हो.
हो, चला.
जो आला तो दाब्याला पुरते, 500 1000 500 1000 सारखं करून घ्यायला पुरते, जे आपल्या मनात असेल तो शिक्का मारायला पुरते. हा, पैसे येऊन राहिले आहे ते घरी लक्ष्मी येऊन राहिले तर काले सोडायची, दे ना बापा, घ्यायला तयारच आपण. <laughs> हं, कोणी आलं तर नाही नाही म्हणायचं, दे बापा तुलीच मारतो शिक्का. तेच कोणती इमानदारीची कमाई आहे, सारी बेमानीची आहे, वाटून राहिले तर घ्या माणसानं. पाटील तो हरामखोर शिवल्या का पैसे वाटून राहिला बा. हा, मत विकत घेऊन राहिला लोकांचे, घरदारी फिरून राहिला तो हरामखोर. प्रश्न गडे होय, हे बेकार नाद आहे गडा. हा, लोक बी घेतातच बा भामट्यासारखे पैसे. हा, मतदानाचे कुठे पैसे घेतच त्या कोणी. हा, काही लालसा लागली बा लोकाईले. हा, बोगस साहेब होईल आतल्या का लोक. हा, एवढं लेका काल बैठक घेतली, भाषण दिलं लेका, आपण बोललो चांगलं. हा, तरी लेका सारं पाणी फिरवलं बा लोकांनी याच्या. लोकांच्या जिबील रगत लागेल आहे ना, पैसे घेतल्याशिवाय पुढे पावले टाकत नाहीत ते. हा, मत विकतात लेका मत, हे बंडल लोकात काही कामाची नाहीत रे बाबा.
हो, आजपर्यंतचा इतिहास आहे गडे हो, ज्यानं पैसे वाटले की नाही तो कधीच निवडून येत नाही. हा, काही ना काही कामं तर पाहिजेत की नाही. पैसा का सर्व गोष्टी असतात काय? हां, सर्व लोक पैसे घेतात का? हा, असतात 5-10 लोक ते घेणारे असतात, दारव्हा पिणारे, पैसे घेणारे, पण 100% लोक तर पैसे घेणारे नाहीत ना.
पैसा घेऊन निवडणुका जर लढल्या असत्या ना तर अंबानी देशाचा पंतप्रधान झाला असता. किती पैसा आहे त्याच्याजवळ, हा पोत्यानं वाटला असता त्यानं. तसं नसते बापा, कार्य कामाचं महत्वाचं असते ना. हा, आणि सर्वच लोक थोडी पैसे घेणाऱ्या. हा, तुम्ही काय दोघे जण टेन्शन घेऊ नका, काही होत नाही. हा, काही काही लोक कशात माहिती आहे का याच्यात पैसे तर घेऊन तर घेतातच. हा, त्याचे पैसे घेतात, त्याचे पैसे घेतात, त्याचे पैसे घेतात, आणि ज्याला शिक्का मारायचा त्यालाच मारतात. हा, त्याच्याकडून पैसे घेतले त्याला शिक्का मारत बी निघते. हो हो, तुमचं दोघांची खरं असेल त्याबद्दल नाही, पण त्या शिवल्याची कशी झटका लागेल ना त्या शिवल्याले, आणि नाहीतर तो अजून आगाऊपणा करीन ना. हा, साऱ्या गावात दारून मारो पाजीन ना, सारे लोक रस्त्यानं पडेल दिसतील आपल्याला. कसं त्याच्याजवळ यायला दाबून पैसा, हा पैशाची काही कमी नाही, वाया गाव वाया जाईन ना आपलं. त्रिगड हो, चला त्या शिवल्याला आवरू आपण, त्याला भेटू. खरं गड्या हे काय नाटकं लावले तुला गावात करणं, त्याला म्हणा लागेल ना. चला पाटील चला बरं, चला गड्या झाबूर.
चला बा चला, एवढं तुम्ही म्हणून राहिले ना, चला.
बरं बरं चला ना, शिवल्याची जिरून आता आपण. पैसा कुठून आणला काय आणला विचार लागेल ना झाले, पैसे वाटून आला ना गावात. चला.
बाबुराव भाऊ, बाबुराव भाऊ.
अरे बाबा, बाबूराव भाऊचा आवाज नाही देऊन राहिला काय? बाबूराव भाऊचा का खेळ चालू आहे का बा अंध? बाबूराव भाऊचं कसं आहे, दोन बायकां फजिती आहे का, म्हणून कसं बाबूराव भाऊ आवाज नाही देऊन राहिले. बाबूराव भाऊ बिजी असतील.
बाबुराव भाऊ, बाबुराव भाऊ.
काय रे गड्या शिवलाल, काय म्हणतो?
काय नाही बाबुराव भाऊ, ते कसं आपले भाऊ उभे आहेत तर कसं तुमची काय अपेक्षा काय पाहिजे तुम्हाला ते सांगा तुम्ही. कसं तुमची इच्छा पुरी केल्या जाईल, फक्त शिक्का कसं भाऊलेच मारजा. हे अट आहे फक्त.
कसा आहे शिवलाल, तू म्हणतो ते मी केलं असतं, पण कसं गावात एकी झाली ना बा, त्याने बैठक घेतली ना, आणि कसं दोन गोष्टी कसं समजून सांगितल्या बा, पैसे घेणं कसं बरोबर नाही गळ्या. कसं ते म्हणते ना आता तिकडे शिक्का मारा लागेल बा. त्या पोरा पोराईनं हे केलं बा, आता मीटिंग घेतली, साऱ्या गोष्टी झाल्या, त्याने समजून नाही सांगितलं बा. आणि आता तू कसं आला बा, कसं करा मला सुचून नाही राहिलं बा. हा, गावात जर माहीत पडलं ना सालं माही बदनामी होईन बा.
काय बाबूराव भाऊ, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हा, आता मी का कोणाला सांगणार आहे का बाबूराव भाऊन पैसे घेतले म्हणून? तुम्ही मुकट्याने घ्या, हं? जे पाहिजे ते, आणि झटकन कसं भाऊले कसं भाऊ शिक्का मारून टाका. हे का पाहायला येतात अंदर की कोणाला मारला शिक्का म्हणून? हा, तुम्ही माया शिक्का झाला ना, आपला माया माणूस चालवा ना तुम्ही.
बरं बापा शिवलाल, तू म्हणतो तसं, पण मग काय रेट काय ठरलेला, काय रेटनं देऊन राहिला तू पैसे मतदानाचे?
मागच्या वेळेसपेक्षा 500 जास्त बाबूराव भाऊ. हा, 500 वाढून दिले बा.
काय लेका शिवलाल लेका, तुझ्या उमेदवार साऱ्या दुनियाभरचं खाऊन राहिला ना, आम्हाला 500 200 वाढून देऊन राहिला बा. हा, 5000 रुपये मतान तरी द्यायला पाहिजे बा पैसे. आता कसं माघारात 3 मत आहेत ना बा.
काय राजा सांगा ना, तुम्ही एकटे लाडके नाही ना, सारेलेच वाटा लागते. एवढेले कसं खिरापत उरत नाही ना, नाही तर मग कसं 5 का 10 हजारांनी दिलं असतं आपण. हा, आता सोसायटी गिसायटी असू द्या ना, 20,000 रुपये मतान देतो तुम्हाला पैसे. पण कसं याच्यात बजेट कमी आहे ना आपला भाऊचा.
जाऊ दे बस, जे देतीन ते त्याच्यासारखं करायला पुरते आपल्याला.
बाबूराव भाऊ, तुम्हाला 5,000 देतो आणि कसं भाऊले शिक्का मारा तुम्ही. हा, तिन्ही मतदान कसं आपल्या भाऊले बोलले पाहिजे बरं.
काही वांदा नाही शिवलाल, टेन्शन नको घेऊ तू, तिन्ही मत मलेच.
अरगड चला बबन्या. हा, पैसे दिले कसे लाईट पकत्या लोकांची. हा, गावून राहिली की नाही आपल्या पुढे लाय.
अवघड्या शिवलाल, पैशाचीच कमाल आहे रे इकडा. पैशा पुढे अच्छे अच्छे झुकतात बाबा. हे काय बेकीच गली मी कसकसल्या का.
चला बाबा, कडकी झाली दूरले का 5,000 भेटले आहे ते वय ते मुतल्या का. कुठे जायचं काम नाही, काहीच नाही, घरी झाले पैसे. जाऊ दे बाबा.
कामिनाबाई, कामिनाबाई.
काय कोण राहिले रे बा घरात? हं, अजून आवाज देते. नक्की बुडा घरी येईल दिसते मले. गड्या माऊली, बुडा घरीच येलाय म्हणून तर बुडी बाहेर नेऊन राहिली. बुडा नशी नेऊ देत ना बुडील बाई.
हो कामिनीबाई, या ना बाहेर या ना.
काय झालं रे बाबा शिवलाल, काऊन तोंड वासून राहिला तू?
नाही हो कामिनाबाई, तू या कशी कामाची गोठ होती ना.
काय कामाची गोष्ट होती बापा, सांग ना मग पटकनी.
कामिनाबाई, दरवर्षी सारखंच आपलं. आता मागच्या वेळेस हा तुले काय दिलं तर म्या हा तेच घेऊन आलो बा डबल. आता तुला माहित नाही का, दर 5 वर्षानं भेटते तुला एक पाकिट म्हणून.
नाही रे बापा, मागच्या वर्षीचं पाकिट काय बापा लहान होतं, आता मला मोठं पाकिट पाहिजे. आता का माया काय एवढ्यात जमते काय? आता माया कोठा वाढला, शिल्लक पाहिजे मला.
हो कामिनीबाई, तू काय टेन्शन घेऊन राहिली? हा, पाकिट तुले शिल्लकच भेटेन ना, टेन्शन नको घेऊ तू बिलकुल. हा, शिवलाल असल्या.
असाच म्हणतो रे बापा तू, हरभऱ्याच्या झाडावर चढवतो. दरबारीचाच आहे बापा तू, हे मस्त लोणी पाणी लावतं आणि जेवढे द्यायचं आहे तुला तेवढंच देतं, काही शिल्लक फिल्लक भेटत नाही.
त्या बुडीले किती शिल्लक पाहिजे बाबा? लाख 2 लाख पाहिजेत का बाबा? एकच तर मत आहे का हे बुडीले एक माऊली नखरे करून राहिली, आता नाटकं शिकून राहिली हे आपल्याला.
मोठ्याने बोल रे बबन माऊली, हं? काय फुसफुस लावलं रे तुम्ही ना कर ना, हं? मोठ्याने बोला, काय बोलणं आहे तर.
नाही हो कामिनाबाई, ते काय बोलणार आज महापुळे. हा, सारं महाती आहे, तू नको टेन्शन घेऊ. हा, तुला काय पाहिजे, किती पाहिजे ते सांग फक्त. हा, तुले केवढ्याचं पाकिट पाहिजे ते सांग.
मी काही ते सांगत नाही बा तुले, कसं मागच्या वर्षीपेक्षा कसं पाकिट या वर्षी भारी असलं पाहिजे, एवढंच माझ्या म्हणणं आहे.
बरं, एवढी इच्छा कामिनी बाई. अरे तू इच्छा पुरी झाली आहे समजून चालतो. हा हा, तुले या बारीनं 1000 रुपये देतो मी. हा, मागच्या वेळेस 500 दिले, तीन 500 वाढून देतो मी. हा, काही वांधा नाही. हा, तू झाली ना तुझी इच्छा पुरी?
बापा बापा बापा, काही वाढून दिले रे तू ना, हं? मला वाटलं की 5-25 हजार देतं का बापा. त्या तीन तिकडे होते का शिवलाल, सांग ना तुझं, घरातला किराणा नाही होत बा आता, आता किती महाग झालं सगळं. तूच विचार कर बा आणि विचार करून दे मग मला आता काय द्यायचे आता.
आणि बाई, हिशोबशीर आहे हेच. हा, त्याल्यासाठी काय मेहनत आहे का? हं? कुंदा खंद्याला जायला लागून राहिलं का? आयते पैसे येऊन राहिले तुझ्या जो मुकड्यान घेऊन शिक्का मार, झालं. हा, काय बापा, तूही मोठा विचार करत आहे तर बापा.
बरं बापा, तू देशील तेवढे सारखं करून घ्यायला पुरते, नाही तर का बापा एवढे भेटणार नाही. हो हो बापा, दे बापा शिवलाल, दे तेवढेच.
हे घे बापा मुकड्यानं आता, आणि कसं काय माजून गिजून करू नको. हा, आणि भाऊले शिक्का मारतो बरं. हा, कसं भाऊ यावेळेस निवडून आले पाहिजेत.
हो ना रे शिवलाल, भाऊले शिक्का मारतो ना तू या. तू काय टेन्शन घेऊन राहिला? डोळे लावून भाऊ येतात निवडून, काही टेन्शन नको घेऊ.
ठीक आहे, ठीक आहे, येतो मग आम्ही. चला गड्यो, चला.
काय शिवलाल भाऊ, काय धंदे लावले तुम्ही ना गावात करणं? हा? का वाया गमवणं आहे का तुम्हाला? हा, पैसा जास्त झाला का तुम्हाला तुमच्याजवळ? हा, पण त्या गावात लावले राजा पैसे वाटणं, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. हा हा, कोणाचं काम करू राहिलं, कोणा भामट्या तुम्ही?
तू हे कोण पोट दुखून राहिलं? हा, पैसा मा माणूस वाटून राहिला, मी वाटायला तयार आहो. जे जेवढे म्हटले तेवढे द्यायला तयार आहे मा माणूस, पण तुझ्या पोटात कोण कळा उठून राहिल्या? हा, काय तू अगोपणा करून राहिला? तू ये, तू काम कर, मा आम्हाला करू दे.
अरे या 1.5 फुटाचं काम असते चबर चबर करायचं. हा, याला समजत उमजत झ्याट नाही, पण कसा बडबडच भलता करते हा 1.5 फुट्या. मारती कसं आपल्या हाईटनुसार आहे बा, कसं वय वय करू नको ना, यांना त्यानं काय बडबड करून आला तू?
झालं का तुमचं तिघांचे बोलणं आता? हा, पण हे शोभते काय? गावात कोण पैसा वाटून राहिले तुम्ही? हा, काही गरज नाही ना. हं? आणि ते बी उजागर पैसा वाटून राहिले बा. एवढे एवढे पैसे आले कुठून सायाचे? हा, एवढे पैसे कुठून आले म्हणजे आपल्या खिचाल्या कात्री लायला येईन, लाल्या बाल्या पिल्या सारे घरात दाबेलात हे जे उमेदवार आहे ना. आणि मग आता पैसे वाटतील तर काय नाही होय आहे, हं? अरे असा दाबेल माल आहे ना, 5%, 10%, 25% वाला. पण तो शिवलाल भाऊ, तुम्हाला प्रचार प्रसार करणार की नाही, चांगल्या माणसाचा करा, इमानदार माणसाचा करा, शिकेल माणसाचा करा. हं, की जो आपल्या मदतीत धावणी अशाचा करा ना. तुम्ही अशा नालायकाचा प्रचार काऊन काय करून राहिले? हा, मग पैसे वाटून राहिला तो, तुम्ही गावात वाटून राहिले पैसे. काय बा माणसं आहे तुम्ही राजा.
कसं गडो, मा मनान मले काय करायचं आहे मी करीन. हा, लोकशाहीनं मला हा अधिकार दिला, तुम्हाला तुमचा अधिकार दिला, तुम्ही तुमचा अधिकार गाजवा, मी मा गाजवतो. मला काऊन शिकून राहिले पण तुम्ही ज्ञान पाजून राहिले? ह, घेणा देणं, हा, काही अर्थ नाही ना या गोष्टीत. हा शिवलाल भाऊ, हे दारून मारून पैसा आणि मैसा वाटणं हे बरोबर आहे का? शोभते का तुम्हाला कामं? गाव वाया गमवणं आहे का तुम्हाला? गावाची शांतता भंग करणं आहे का? सांगा ना तुम्ही. हा, हे बिनलाजे धंदे हो, बंद करा ना तुम्ही. काय राजा माणसं आहे तुम्ही? हे असे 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 कामं शोभत नाहीत तुम्हाला. काय शोभते आणि काय नाही शोभत हे मामाले माहीत आहे. हो, तुमचं काम तुम्ही करा, मामाले करू द्या.
किरण.